गुढी हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. नवीन वर्ष सुख, शांती, समृद्धीचे आणि मंगलमय जावो या मनोकामनेने गुढीची पूजा केली जाते. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढी ही आनंदाचे, मांगल्याचे, सौख्य समाधानाचे आणि चैतन्याचे प्रतीक मानले जाते. गुढीसमोर उभे राहून येणारे नवीन वर्ष सुख समाधानाचे व निरोगी जावे अशी प्रार्थना केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद योग्य पद्धतीने गुढी कशी उतरवायची, कोणत्या वेळेत उतरवायची आणि गुढी उतरवताना गुढीला कोणती प्रार्थना करायची, कोणता मंत्र म्हणायचा, गुढीसाठी वापरलेल्या सर्व साहित्याचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खरे तर आपण जशी मनोभावे अगदी पारंपरिक पद्धतीने गुढी उभा करतो तशीच तिची विधिवत पूजा करून गुढी खाली उतरवली जाते, जेणेकरून आपल्याला त्याचे पूर्ण फळ प्राप्त होईल. खरे तर आपल्याला सूर्योदयावेळी गुढी उभारायची असते आणि सूर्यास्तावेळी गुढी खाली उतरवायची असते, कारण असे मानले जाते की गुढीपाडव्याला ब्रह्मांडातील प्रजापती लहरी पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात पाठवल्या जातात आणि त्या लहरी स्वतःकडे खेचून घेण्याचे काम गुढी करते. तसेच आपण गुढीच्या वरच्या टोकाला जो तांब्याचा तांब्या लावलेला असतो तर तांबे हा धातू या लहरी स्वतःकडे आकर्षित करतो आणि या तांब्याचे मुख खाली असल्यामुळे या लहरी घरामध्ये प्रवेश करतात आणि आपल्या घरामध्ये शुभ सकारात्मक प्रवाह आपल्या घरामध्ये होतो. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. आणि पुढे याच तांब्याच्या तांब्यामध्ये आपण पाणी पिल्याने आपले आरोग्यही निरोगी राहते. गुढी हे दैवी शक्तीचे प्रतीक आहे. त्यामधील कलश हे पूर्णतेचे प्रतीक आहे. सूर्योदयाला गुढी उभारल्यानंतर प्रजापती लहरी वेगाने तांब्याच्या कलशामध्ये व वेळूच्या काठीमध्ये येतात आणि सूर्यास्ताच्या वेळी प्रजापती लहरी संपतात. तेव्हा ब्रह्मदेवाची पूजा करून ओम ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून नमस्कार करून गुढी उतरवली जाते. आपण जेव्हा गुढी उतरवून घरामध्ये आणतो तर कलशामधील प्रजापती लहरी घरामध्ये प्रवेश करतात. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य नांदते. तर गुढी आपल्याला सूर्योदयावेळी उभी करायची असते. सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही अर्धा तासाच्या आत गुढी उभी करू शकता. शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभी करावी आणि सूर्यास्तानंतर लगेचच पाच ते दहा मिनिटांमध्ये गुढी आपल्याला खाली उतरवायची आहे.
कारण सूर्यास्तानंतर वातावरणात एक ते दोन तासात वाईट शक्ती कार्यरत होऊ लागतात. जर सूर्यास्तानंतर बराच वेळ गुढी उभी असेल तर त्यात वाईट शक्ती प्रवेश करू शकतात. त्या वाईट शक्तींचा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणूनच सूर्यास्त झाला की अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपल्याला गुढी ही खाली उतरवायची आहे. आपण जेवढ्या आत्मीयतेने गुढी उभा करतो तेवढ्याच आत्मीयतेने आपल्याला गुढी खाली उतरवायची आहे. गुढी उतरवण्यापूर्वी गुढीची पूजा करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला आरतीचे ताट करून घ्यायचे आहे. आरतीच्या ताटामध्ये साखरेची वाटी, अक्षदा, हळदी कुंकू, निरांजन, अगरबत्ती, फुले हे सर्व घ्यायचं आहे. सगळ्यात आधी गुढीला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, आरती ओवाळायची आहे आणि यावेळी तुम्हाला साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे किंवा मग तुम्ही तुमच्या घरामध्ये जो काही गोडाधोडाचा पदार्थ बनवला असेल तर त्याचाही नैवेद्य दाखवला तरीही चालेल. शेवटी गुढीला नमस्कार करायचा आहे. पण तुम्हाला गुढी उतरवताना अशी प्रार्थना करायची आहे की हे ब्रह्मदेवा, हे श्रीहरी विष्णू, आज दिवसभरात या गुढीमध्ये जी शक्ती सामावलेली असेल ती मला मिळू दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना. अशी प्रार्थना करून गुढी खाली उतरवावी. गुढी उतरवताना ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून गुढी खाली उतरवावी. गुढी उतरवून ती आपल्या घरामध्ये आणावी. असे केल्याने कलशातील प्रजापती लहरी या आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि त्यामुळे खूप सकारात्मक प्रभाव पडतो. तर अशा प्रकारे योग्य पद्धतीने आपण गुढी उतरवायची आहे. गुढी उतरवल्यानंतर त्या साहित्याचं काय करायचं, तर सर्वात आधी आपण गुढीला लावलेली जी काही कडुलिंबाची डहाळी असेल, आंब्याच्या पानांची डहाळी असेल, फुलांचा हार असेल तर हे सर्व निर्माल्यामध्ये आपण विसर्जित करू शकता किंवा आपल्या घराच्या समोर एखादी बाग असेल किंवा शेतामध्ये एखादा खड्डा खणून त्यामध्ये हे सर्व निर्माल्य टाकलं तरी चांगलंच होईल, जेणेकरून प्रदूषण पण होणार नाही. त्याचबरोबर गुढीला नेसवलेली साडी आणि ब्लाऊज पीस घरातील एखाद्या सवाष्ण स्त्रीने वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जी साखरेची गाठी आहे किंवा खारी खोबऱ्याची गाठी आहे तो ती आपण उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावी असं सांगितलं जातं, कारण तो हार खाल्ल्याने उन्हाळी लागत नाही, उन्हाळा बाधत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही तो साखरेचा हार खाऊ शकता, खारी खोबऱ्याचा जो हार आहे तो खाऊ शकता. गुढीला फोडलेला नारळ तो तुम्ही घरातच प्रसाद म्हणून सर्वांनी खायचा आहे. गुढीच्या टोकाला लावलेला तांब्या घरामध्ये आहे त्या ठिकाणी ठेवायचा आहे किंवा त्या तांब्याच्या तांब्यामधून तुम्ही रोज पाणी पिले तरीसुद्धा चालेल.
तर अशा प्रकारे गुढीसाठी वापरलेले साहित्य आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी कशी उतरवायची हे योग्य पद्धतीने सांगितलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.